श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तावताराचे अवतार मानले जातात आणि ते अतिशय लोकप्रिय संत आहेत. महाराष्ट्रात हा पवित्र संतांचा प्रकट दिन किंवा जयंती ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. सोलापूर जवळील अक्कलकोट नावाच्या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. इसवी सन एकोणीसशे छप्पन्नपासून महाराष्ट्रात येथेच त्यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधी घेतली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग कसा असावा? रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः तीन अध्याय वाचावेत. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जेवू खाऊ ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रातःकाली उठताना किंवा रात्री झोपताना व एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य असावे. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्र भावे वागावे. सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदैवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. काम्यसेवा संकल्पपूर्वक असावी. श्री स्वामी समर्थ सामुदायिक प्रार्थना मुहूर्त सकाळी सहा वाजता ब्रह्ममुहूर्त आहे. सायंकाळी सात तीस गोरज मुहूर्त. मंत्राचे पठण. ओम तस्यंतु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हे ईश्वरा, सर्वश्रेष्ठ तेजस्वरूपा, आम्ही सर्व तुझे ध्यान करतो. आम्हा सर्वांच्या बुद्धीस सन्मार्ग व शुभ कार्यासाठी प्रज्वलित कर. ओम गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. हे ईश्वरा, विश्वाच्या सर्व दुःखांवर विजयाचा मार्ग दाखविणारा गुरुच ब्रह्मा होय. तोच विश्वव्यापक सर्वज्ञ विष्णू व महादेव होय. परमसत्याचा मार्ग दाखवणारा गुरु साक्षात परब्रह्म होय. तुला आम्ही नमन करतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ईश्वरा, आम्ही तुला प्रणाम करतो. अतिशुद्ध हो आचार से तन मन हमारा सर्वदा, अध्यात्म की शक्ति हमें पल भी नहीं कर दे दूजा. इस अमर आत्मा का हमें हर श्वास भर में गम रहे, गर मौत भी आ गई सुख दुःख हमसे सम रहे. हे ईश्वरा, आमचे विचार, तन, मन शुद्ध असू दे. अध्यात्माचे विचार, प्रेरणा शक्ती सतत आमचे मनात तेवत राहू दे. आत्मा अमर आहे हे सर्वोच्च सत्य आहे याची जाणीव निर्माण कर. सुख दुःख, जय पराजय, यश अपयशातही आमच्या मनाला स्थैर्य, स्थितप्रज्ञता लाभू दे. हे गुरुदेव, हम सबको सद्बुद्धि दे, सत्कर्तव्य करने की प्रवृत्ति दे, सच बोलने का अभ्यास दे, सत्स्वरूप का ज्ञान दे. हे ईश्वरा, आम्हा सर्वांस सद्बुद्धी दे, सत्कार्य करण्याची प्रेरणा दे, खरे बोलण्याचा अभ्यास दे, तुझ्या सत्य स्वरूपाचे ज्ञान दे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ईश्वरा, आम्ही तुला प्रणाम करतो. ओम तमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे ईश्वरा, तूच आमची माता व पिता आहेस, तूच बंधू व मित्रही तूच आहेस, तूच आमची विद्या आणि धन आहेस, तूच आमचे सर्वस्व आहेस. हे प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्गसम संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमात्मा व्यवहार हो. ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है. गुरुदेव ये आशीष दे जो सोचने का फर्ज है. हे ईश्वरा, हे विश्व स्वर्गासारखे हो, आम्हा सर्वांचे जीवन सर्वोत्तम हो आणि आपापसातील व्यवहार हा ईश्वरी व्यवहार ठरो व आम्ही निस्वार्थी व परोपकारी बनू असा आशीर्वाद दे. हम हो पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के, सच प्रेम के नीत नेम के, सधर्म के सत्कर्म के, हो चीड़ झूठी राह की, अन्याय की अभिमान की, सेवा करण को दास की, परवाह नहीं हो जान की. हे ईश्वरा, आम्हा सर्वांचे जीवन प्रेम, सचोटी, सत्कार्य, सद्धर्माने प्रेरित कर. आमच्या मनात अन्याय, अहंकाराविषयी तिरस्कार निर्माण कर व त्यापासून परावृत्त कर. आमचे जीवन उज्ज्वल होऊ दे अन उपेक्षकांची सेवा घडू दे. छोटे न हो हम बुद्धि से, हो विषमय से ईशमय, हो राममय और कृष्णमय, जगदेवमय जगदीशमय. हर इंद्रियों पर ताबा कर, हम वीरो हो अति धीर हो, उज्ज्वल रहे सर से सदा, निज धर्मरत खंबीर हो. हे ईश्वरा, आमची बुद्धी व विचार हे संकुचित नसू दे. आमचे विचार आचारात विशालता येऊ दे. स्वैरमन इंद्रियावर नियंत्रणासाठी शक्ती आम्हास दे. आम्हा सर्वात वीरता परंतु धीरता येऊ दे. आमचे जीवन सर्वांचे बनू दे आणि सत्याचे व धर्माचे रक्षण करण्याचे सामर्थ्य दे. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हे ईश्वरा, तू अनंत आहेस, विश्वही अनंत आहे. अनंतातून अनंत विश्व निर्माण झाले आहे. अनंतातून अनंत वजा झाले तरी तू अनंतच आहेस. हे ईश्वरा, सर्वत्र शांती असू दे. ओम सह नाववंतु सह नो भुनक्तु सह वीर्यकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती ओम शांती शांती. हे ईश्वरा, आम्हा सर्वांचे रक्षण कर. आम्हा सर्वांचे जीवन सुखमय व आनंदमय हो. आम्हा सर्वांचे श्रम सन्मार्गाने राहो. आम्हा सर्वांचे ज्ञान अत्युत्तम हो. आम्ही दोषमुक्त हो. सर्वत्र शांती असू दे. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती. हे ईश्वरा, सर्व जीवनसृष्टी सुखी राहो. सर्वांचे जीवन रोगमुक्त राहो. आम्हा सर्वांना कुशलता दे. सर्व दुःखमुक्त राहोत. हे ईश्वरा, सर्वत्र शांती असू दे. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्यू मा मृत्युंगमय. ओम शांती शांती शांती. हे ईश्वरा, आम्हास असत्याकडून सत्याकडे ने, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे ने, विनाशाकडून अमरत्वाकडे ने. हे ईश्वरा, सर्वत्र शांती असू दे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.